गगनबावडा तालुक्यातील गाव पातळीवर कार्यरत असलेल्या सहासष्ट विकास सेवा संस्थांचं संगणकीकरण पूर्ण झालंय. केंद्र सरकार, नाबार्ड आणि राज्य सरकारच्या संयुक्त निधीतून हा उपक्रम राबवण्यात आलाय. संगणकीकरणामुळे या सोसायट्यांचं कामकाज गतिमान होणार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून गावातील विकास सेवा संस्थांकडे पाहिलं जातं. गावातील शेतकऱ्यांच्या अडीअडचणीमध्ये विकास सेवा संस्था महत्त्वाच्या भूमिका बजावत आहेत. प्रशासनात गतिमानता आणण्यासाठी गगनबावडा सहकार निबंध कार्यालयाच्या वतीनं सहासष्ट सेवा संस्थांचं संगणकीकरण पूर्ण करण्यात आलंय. केंद्र सरकार, नाबार्ड आणि राज्य सरकारच्या संयुक्त निधीतून हा उपक्रम राबवण्यात आलाय. राज्य सहकार आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विकास सोसायटीच्या संगणकीकरणाची मोहीम युद्ध पातळीवर राबवण्यात आली आहे. त्यानुसार सद्यस्थितीत गगनबावडा तालुक्यातील सहासष्ट सोसायटीचं संगणकीकरण पूर्ण झालंय. तसंच सोसायट्यांनी विविध व्यवसायही सुरू केले आहेत. त्यामुळं पीक कर्ज वाटपाशिवाय संस्था व्यवसायाद्वारे स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यास मदत होतीये.